असेल तर मुंबईला सर्जा आणि बकासूर पळेल आणि मथुर आणि सर्जा पण पळेल.
मला वाटतं हाच खिडकाळी मैदान आणि इथं गाडी झाली मथुर आणि सर्जा पळाला, त्याच्यानंतर मला वाटतं आता पुन्हा पळेल ती गाडी.
आता बघूया पावसा हिशोब आहे, कारण बैल तर आता सध्या घाटावर पाठवलाय सर्जा आम्ही, कारण चोवीसला पळणार होता किवलला. आता पण तिथे पण काय मग अपडेट आहे, पाव पावसामुळं थोडं एक चालू आहे, मैदान कॅन्सल होतं. असे फॅन फॉलोअर्स असतील त्यांच्यासाठी बैल हा पळत राहणार आहे. जिथे मोठी मैदानं असतील, कुठे हिंदकेसरी मैदान असेल तिथे बैल पळणार नाही. ब- जेव्हा बैल खरेदी कराल तेव्हा हा बैलाचे पावती बनवलीच पाहिजे, कारण आज चांगला आहे तर उद्या कधी वाईट घडेल ते सांगू शकत नाही, कारण आमच्या बाबतीत पण असं झालेलं आहे. म्हणून जिथे जिथे आता कोणाच्या बाबतीत होते तिथे पहिला घोटचे सर्जाचं नाव येतं, त्याच्यामुळे आता सर्व म्हणून पावती बनवा काय पण करून.
मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकता आपले सर्वांचे लाडके प्रसिद्ध गाडा मालक जगदीशदादा कोहली एक घोटचा सर्जा म्हणून बैल पळतोय. त्या नावाने आज त्याच्याच दावणीला तयार झालेला पिंट्या, आज पिंट्याचा चांगला असा गुलाल खिडकालीच्या मैदानामध्ये झालेला आहे. जगदीशदादा नमस्कार, काय सांगाल पिंट्या आणि मला वाटतं बालेबाई अशी गाडी पळाली, नागझरीकरांचा एक चांगला असा बैल पळतोय आज पिंट्या आणि हा बालेबाई पैरा कसा घडून आणला?
नमस्कार. न तो बैल पण आमच्या म्हणजे गावातलाच बैल आहे, जवळच दोन्ही घरचीच बैल आहे ते ते आणि ते पळणारच होते.
गाडी मला वाटतं खूप छान पळाली, समोर पण गाडी पण चांगली होती. गुड्डूशेठ पटेल यांचा मथुर होता आणि गाडी कशी जमली,
नाही, गाडी मैत्रीपूर्ण शर्यत जमवली पोरावी.
म्हणजे नाव दिलं होतं का अशीच जमली?
नाही, जमून झाली मैदानात आलो आम्ही खिडकाळीला आणि ते जमून शर्यत झाली आमची.
बरोबर आहे. ड्रायव्हरविषयी माहिती द्या ना, कुठंतरी गुलाला मागे आपला महत्त्व असतं तो ड्रायव्हरला, काय बोलाल?
ना स्वप्नील ड्रायव्हर बुर्दुलचा होता आमचा घरचा ड्रायव्हर आहे. जेवढे जेव्हा जेव्हा आमची जवळ सर्व बैल पळवल्या सर्व बैलांना त्याने तोच बसलेला आहे बैलांना गाडी ड्रायव्हर.
मला वाटतं पिंट्याचा हा आवडता मैदान खिडकाळी मैदान म्हणजे आतापर्यंत अपराजित राहिलेला हा असा या पिंट्या.
हो, जेवढं जेव्हा मैदानात इथं खिडकाळीला आम्ही कारला पिंट्या तेव्हा तेव्हा गुलालात राहिला पाहिजे.
बरोबर आहे. कुठेतरी एक खंबीर साथ असलेला मोठा सर्जा आहे, त्याच्यानंतर छोटा सर्जा, त्याच्या दावणीला घडतोय पिंट्या, काय बोलाल, भविष्य कसं आहे त्याचा?
ना भविष्य आहे त्याच्यामुळे ते आले ते प्रयत्न चालू आहेत.
बरोबर. आताच बघा दोन चार दिवसापूर्वी एक मैदान झाला आपला कर्जत केसरी, भरपूर जण विचारत होते सर्जा नाही सर्जा नाही, तर सर्जाचा म्हणजे पलवण्याचा निर्णय का नाही घेतला आपण तिथं?
नाही, घरी कार्यक्रम होता आमचा, लग्न होतं, त्याच्यामुळे आम्ही बैलाचं नियोजन केलं नव्हतं आणि आम्ही पंचवीस तारखेला पळणार होतो, पण बैल आता चोवीस तारखेसाठी आम्ही बैल इथं घाटावर पाठवला आहे सर्जा.
म्हणजे पंचवीसला जो मैदान होतं तीन फेऱ्याचा तिथं पण नसणार.
तिथे पण नाही पळणार, कॅन्सल झालं मैदान, त्याच्यामुळे आम्ही चोवीस तारखेला पळणार आहे या हिशोबाने आम्ही बैल घाटावर पाठवलाय मोठा सर्जा, किंवा आपला छोटा सर्जा.
मला वाटतं खिडकालीचा जो मागचा मैदान झाला या मैदानामध्ये सर्जाचा पण एक गुलाल झालेला आहे, त्याविषयी सांगा ना.
हो, ते तो सर्जा आणि किस्मत पळालेला आहे आणि आमचे सर्जा ग्रुपची सर्व पोरं असेल, अरुण शेट असेल, सर्व पोरं आमचे म्हणजे या केलेले का ही गाडी पळवायची किस्मत आणि सर्जा, आणि नियोजन चांगला झाला आणि गुलाल घेतला गाडीने.
गुलाल घेतला.
म्हणजे किस्मत पण अतिशय चांगला पळणारा बैल आहे, तो नियोजन कसं काय घडवून आणलं तुम्ही?
नियोजन मी अरुण शेठ असेल, संताजी असेल आणि सर्जा ग्रुपचे आमची पोरं असतील सर्व, त्याही नियोजन केलेलं आम्ही का किस्मत आणि सर्जा ही गाडी दोन्ही रस्त्यावर पळेल म्हणून तो नियोजन केलेलं.
बरोबर आहे. अतिशय छान. आता जसं पिंट्याला पण खूप चांगला पल आहे, जसं क- नागझरीकरांचा बाल्याबाई आहे, मी बघितलं खरोखर छान गाडी पळते. अं, बैलाला तोरीच तोर बैल पळणारा आपल्या बघा बघतो गारा मालक आणि तो मिळतोय, काय बोलाल?
नाही, बाल्याबाई हा चांगलाच बैल पळतो, कारण जेव्हा जेव्हा मी शर्यती बघितल्या कडनं बैल दुसऱ्या बैलाला पण आज जेवढी काही बैलं घातली त्या बैलांना वाढीवत पडलाय बैल, चांगला पळतो बैल.
बरोबर. त्याचं भविष्य कसं बघता? कारण कुठेतरी एक हिंदकेसरी धावण असल्यामुळे एक तुमचा एक बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असेल, काय बोलाल?
नाही, तो बैल पण आमच्या दावणीतला आहे, कारण जवळजवळ एकाच गावातली बैल आहेत ते.
आणि इथं आजचा हा खिडकाळीचा मैदान कुठेतरी बघा आता पाऊसकाला पण सुरू झालाय, काही थोड्याशा गाड्या झाल्या इथं, पण कुठेतरी आयोजकांनी चला घरी बसल्या बसल्या गाडा मालकांसाठी एक आजचा मैदान उपलब्ध केला, काय बोलाल?
ना मैदान चांगलं झालं, खूप खूप धन्यवाद खिडकाळी गावाचं, कारण मैदान हा पाणी असताना पण सकाळपासून अपडेट होते आमच्या का मैदान होईल पण संध्याकाळी होईल, पण मैदान चांगलं केलं ते.
बरोबर आहे. मुंबईला खूप सारी आता लोक बोलतात की सर्जा आणि बकासूर लवकरच गाडी पळणार आहे, तर तुम्ही काय बोलाल?
आता पाण्याच्या हिशोबावर आहे, कारण मग जेव्हा पाणी नसेल तर मुंबईला सर्जा आणि बकासूर पळेल आणि मथुर आणि सर्जा पण पळेल.
बरोबर आहे. कारण बघा आज मथुर पण खूप सारा एक नियोजन तुम्ही भरपूर दिवसापासून टाळत होता, पण तो नियोजन झाला, घडून आणला. त्याच्यानंतर मला वाटतं हाच खिडकाळी मैदान आणि इथं गाडी झाली मथुर आणि सर्जा पळाला. त्याच्यानंतर मला वाटतं आता पुन्हा पळेल ती गाडी.
आता बघूया पावसा हिशोब आहे, कारण बैल तर आता सध्या घाटावर पाठवलाय सर्जा आम्ही, कारण चोवीसला पळणार होता किवलला, आता पण तिथे पण काय मग अपडेट आहे, पाव पावसामुळं थोडं एक चालू आहे, मैदान कॅन्सल होतं असे आले.
बरोबर. कुठेतरी मला वाटतं सात जूनचा पाऊस पडायचा अख्ख्या महाराष्ट्रामध्ये, पण यावर्षी सात मे पासून सुरू झालाय. कुठेतरी गारा मालकांसाठी एक नाराजगी आहे, काय बोला?
नाराज तर आहेत, कारण एक महिना झाला पाऊस पडतोय, मैदानं पण थांबून राहिल्यात.
आणि आता महाराष्ट्रभर खूप सारी घोटच्या सर्जाची चर्चा आहे, तर आता बैल कसा आहे? कारण कुठेतरी बघा भरपूर जणांना चिंता होती, जे त्याच्या पायाला त्रास होता, आता पलतोय पण तरी आता भरपूर दिवस दिसला नाही, तर कसा आहे तो तुम्ही माहिती द्या.
सर्जा व्यवस्थित आहे, काही विषय नाही, फॅन फॉलोअर्स असतील त्यांच्यासाठी बैल हा पळत राहणार आहे. जिथे मोठी मैदानं असतील, कुठे हिंदकेसरी मैदान असेल तिथे बैल पळणार.
बरोबर आहे. आता तुम्ही बघितलं असेल दोन चार दिवसापूर्वी जो आपला आंबेगावचा सुंदर आहे, कुठेतरी त्याचा एक छोटासा मॅटर झाला होता, पण तुमच्या माध्यमातून तुम्ही आपले जे गाडा मालक मुंबईचे असेल किंवा महाराष्ट्राचे कानाकोपऱ्यातले असेल त्यांना काय मेसेज देणार की आपण कशा प्रकारे आपल्या बैलाचा एक संरक्षण करावा?
नाही, ब- जेव्हा बैल खरेदी कराल तेव्हा हा बैलाचे पावती बनवलीच पाहिजे, कारण आज चांगला आहे तर उद्या कधी वाईट घडेल ते सांगू शकत नाही, कारण आमच्या बाबतीत पण असं झालेलं आहे. म्हणून जिथे जिथे आता कोणाच्या बाबतीत होते तिथे पहिल्या घोटचे सर्जाचं नाव येतं, त्याच्यामुळे आता सर्व म्हणून पावती बनवा काय पण करून.
बरोबर आहे.
कुठेतरी बघा आज काळजाचा तुकडा म्हणून आपण त्याला सांभाळतो, तो चर्चेत आल्यानंतर जर म्हणजे असा एखादा व्यक्ती बोलतो हा बैल माझा आहे, तर एक चांगला मोठा धक्का बसतोय. तर त्याच्यासाठी आता आपल्या संघटनेने काही नियम काढले आहेत की आता पाऊस काल्यामध्ये जे पण काही बैल सांभाळण्याला देणार आहेत तर त्याच्यासाठी पण लिखापट्टी करून घ्यावा, काय बोलाल?
नाही, असं काय नाही, प्रत्येकाचं घरचं संबंध असतात. जिथे बैल सांभाळायला तिथे तिथे त्यांच्या त्या लोकांशी बी घरचे संबंध आहेत. कुठेतरी काय वादावाद थोडीफार होत असते असे, असं काय नाही. पण अं, जे संघटना आहे, संघटना चांगली काम करत आहे. त्याच्या मग पाठीशी आता जे छोटेसे गाडा मालक सर्व आहेत, त्याच्यामुळे आता च- चाललंय, काय टेन्शन नाही. म्हणजे कुठं बैल पाठवायचं झालं तरी.
बरोबर आहे, चालेल, धन्यवाद. आणि थोडीशी बालाबाई याची पण माहिती घेतो आणि पिंटे आणि बालाबाईचा जो गुलाल झाला त्याच्यासाठी तुम्हाला अभिनंदन.
Thank you.